आपण शेवटपर्यंत पाहावा. एक, कर्मचाऱ्यांना अशैक्षणिक कामातून मुक्त करा आमदार. दुसरी अपडेट आहे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना मिळणार 19% मूळ वेतनवाढ 12 सप्टेंबर 2024. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येणार. तर तत्पूर्वी आपण लगेचच आता सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर. आमदार आडबाले यांचे विभागीय आयुक्तांना निवेदन. गडचिरोली राज्यातील शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जात असल्याने राज्यातील शिक्षकांमध्ये तीव्र असंतोष आहे. त्यामुळे शिक्षकांची अशैक्षणिक कामातून तात्काळ मुक्तता करावी व 23 ऑगस्ट 2024च्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे सहकार्यवाह तथा आमदार सुधाकर आडबाले यांनी विभागीय आयुक्तांची भेट घेऊन केली. राज्यातील शिक्षकांना प्रत्यक्ष शिक्षणाव्यतिरिक्त जनगणना व निवडणूक वगळता कोणतेच अशैक्षणिक कामे शिक्षकांना देण्यात येऊ नये अशी RTA 2009 मध्ये तरतूद आहे. परंतु सतत चालणाऱ्या मतदार नोंदणी व इतर सर्वेक्षण प्रक्रियेत शिक्षकांना गुंतवून अशैक्षणिक कामे दिली जात आहे. आधीच राज्यात शिक्षकांची हजारो पदे रिक्त असल्याने मराठी शाळांचा दर्जा खालवत चालला आहे. शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी शिक्षकांना अधिक वेळ द्यावा लागणार आहे. असे असताना त्यांना अशैक्षणिक कामे दिली जात आहे. शिक्षकांची नियुक्ती जर शिकवण्यासाठी झाली आहे तर त्या शिक्षकांना शिकवण्याचेच काम करू द्यावे. अवांतर कामाचा बोजा शिक्षकावर लादू नये. त्यामुळे गुणवत्तेत परिणाम होतो आहे. याबाबत प्रत्येक अधिवेशनात आमदार सुधाकर आडबाले प्रश्न व्यवस्थित उपस्थित करून शिक्षकांना अशैक्षणिक कामातून मुक्त करण्याची मागणी लावून धरीत असतात. यानंतर शालेय शिक्षण विभागाने प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. ह्या समितीने शैक्षणिक अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण करून शासनास अहवाल सादर केला. त्यानुसार 23 ऑगस्ट 2024च्या शासन निर्णयानुसार शैक्षणिक व अशैक्षणिक कामाच्या वर्गीकरणाबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. ह्या शासन निर्णयानुसार जनगणना, आपत्ती निवारणाची कामे व निवडणुकांची कामे वगळता इतर सर्व अशैक्षणिक कामातून शिक्षकांची मुक्तता करावी व सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत विभागातील सर्व अधिकाऱ्यांना निर्देश द्यावे अशी मागणी आमदार सुधाकर आडबाले यांनी विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिद्रे यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. दुसरी अपडेट आहे, आनंदाची बातमी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना मिळणार 19% मूळ वेतनवाढ. तर अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर आता सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट असेच आपल्याला चॅनलद्वारे मिळत राहतील. पाहूया चॅनलद्वारे ह्या बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी मिळाली आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ जाहीर करण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी वेतनवाढी जाहीर केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील तिन्ही वीज कंपन्यांमध्ये कार्यरत असलेल्या कंत्राटी वीज कामगारांना 19% वेतनवाढ जाहीर केली आहे.
तसेच ही वेतनवाढ मार्च 2024 पासून लागू होणार आहे. म्हणजेच कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांना मार्च 2024 पासूनची थकबाकीसुद्धा मिळणार आहे. राज्याच्या विविध भागातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांच्या मूळ वेतनामध्ये 19% वाढ करण्यात येत असल्याची घोषणा ऊर्जामंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत केली. ही वाढ मार्च 2024 पासून लागू करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, कंत्राटी कामगारांच्या मूळ वेतनात वाढ केल्यामुळे आता राज्यातील ऊर्जा विभागात काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांचे वेतन हे अन्य राज्यातील कंत्राटी कामगारांपेक्षा सर्वात जास्त आहे. महानिर्मिती कंपनीतील कामगारांनी ESIC ची वेतन मर्यादा ओलांडली असल्याने आता ऊर्जा विभागाच्या सर्व कंपन्यांतील कंत्राटी कामगारांना 5 लाखापर्यंत आरोग्य विमा सुविधा लागू करण्यात येत असल्याचेही उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की, लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा सर्वांचा अधिकार आहे. तथापि खापरखेडा पॉवर स्टेशनमध्ये झालेल्या आंदोलनात मारामारी, पॉवर स्टेशन बंद पाडणे आदी बाबी शासनास मान्य नाहीत. त्यामुळे ज्या कंत्राटी कामगारावर आंदोलनासंदर्भात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, अशा कंत्राटी कामगाराबाबत विचारपूर्वक चर्चा करून निर्णय घेण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांच्या वेतनात यापूर्वी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी वाढ केली होती. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी पहिल्यांदा कंत्राटी कर्मचाऱ्यांची वेतनवाढ जाहीर केली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ केली आहे. या वेतनवाढीमुळे महाराष्ट्रातील कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांना इतर राज्यातील कर्मचाऱ्यांच्या तुलनेत सर्वाधिक वेतन मिळणार आहे.